पण खर्च जास्त होतोय किंवा मग ते हप्ते वगैरे, बचत गट वगैरे हे सगळे ताण मिळून त्यांना जरा टेन्शन येते. आणि त्या आता सध्या जे झालं ते ते ओव्हरलोड झाला होता सगळ्या गोष्टीचा, त्यामुळे हा ताण होऊ लागला होता. आता त्यांना सध्या होश आलेला आहे आणि त्या थोडंफार खात आहे. सगळेजण प्रे करा त्यांच्या हेल्दी लाईफसाठी, कारण की मला पर्सनली वाईट वाटते त्यांना ॲडमिट केल्यापासून. आणि इकडं कोमल पण कालपासून रडू रडू बेजार हाल होती तिची, काय सांगू. आता ती जरा व्यवस्थित आहे, नाही ती कंटिन्यू रडतच होती. तिच्या मम्मीचं तिला फोन आला आहे, अक्षयचा, तिच्या भावाचा फोन आला, तेव्हापासून ती रडतच होती की कशी असं. पप्पाला बाय कर. चला मित्रांनो, निघतो आता आम्ही. मम्मीला सांग मी रडणार नाही म्हणा आता, सांग मम्मीला.
मम्मी, मी रडणार नाही.
नमस्कार, कशा आहात तुम्ही? मजेत? तुम्ही म्हणत असाल अचानक ओम भाऊ नगरला कसं काय? आज मी आलेलो आहे नगरला. तर विषय तसा काही झाला होता, त्यामुळं कोमल, परी, पिऊ यांना घेऊन मी नगरला आलेलो आहे. कारण की आमच्या ज्या सासूबाई आहेत, म्हणजे माझी मामी, त्यांना जरा सिरियस झालं होतं, त्यांच्या छातीत दुखू लागलं होतं, तर त्यांना ॲडमिट केलेलं आहे I C यूमध्ये. त्यासाठी कोमल आणि मी आलो होतो. म्हणजे अचानकपणे त्यांना हा त्रास सुरू झाला आणि खूप सिरियस झाल्या होत्या त्या. तर त्यांच्यासाठी आम्ही आलो इकडे नगरला. आणि तुम्ही म्हणाले एवढ्या याच्यामध्ये पण तू व्हिडिओ का बनवतोय, त्याच्यामागे एक रिझन आहे, ते तुम्हाला सांगायचं आहे मला, त्यामुळे व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतोय. आता इथं सकाळ म्हणजे कालच आलो आहे मी आणि आज सकाळी आवरून वगैरे घेतलं आहे आणि बघतो आता काय मिळतं. आता त्यांना सध्या होश आलेला आहे आणि त्या थोडंफार खात आहे. सगळेजण प्रे करा त्यांच्या हेल्दी लाईफसाठी, कारण की मला पर्सनली वाईट वाटते त्यांना ॲडमिट केल्यापासून. आणि इकडं कोमल पण कालपासून रडू रडू बेजार हाल होती तिची, काय सांगू. आता ती जरा व्यवस्थित आहे, नाही ती कंटिन्यू रडतच होती. तिच्या मम्मीचं तिला फोन आला आहे, अक्षयचा, तिच्या भावाचा फोन आला, तेव्हापासून ती रडतच होती की कशी असेल काय असेल. पण तिनं काल जेव्हा बघितलं तेव्हा ती शांत झालेली आहे. आणि आता एकंदरीत असा विषय झालेला आहे की आता सगळं थोडं ठीक आहे. आणि इकडे ये परी, इकडे परी पण आली माझ्यासोबत. परी तू चलती परत माझ्यासोबत जालन्याला?
हा.
हां, परी माझ्यासोबत परत येणार आहे. मी कोमलला इकडेच ठेवतोय आठ दहा दिवसासाठी, जे मम्मीची काळजी घेण्यासाठी. आठ दहा दिवस थांब म्हटलं.
तिकडं गाय.
हां, आणि हिला पण नाही का शाळेमध्ये का कॉम्पिटिशन आहे ना, ते ते पण करायचं आहे, हो की नाही बाळा? हां, त्याच्यासाठी मम्मीला आवाज दे ना.
मम्मी कशी सुरू लागली.
केस विंचरू राहिले का मम्मी? हां, आणि इथं
मग
काय काय मग कर ना तिकडे, चल कर लवकर. इकडे आहे कोमल.
आवर ना पटकन. पिऊ इकडे बा, चल. हे बघ फुगा आणला. इकडे थंडी पण खूप आहे बरं का. जालन्याला आहे पण इकडं पण खूप आहे, म्हणजे विचारूच नका. हे आली बघा परी मागून. अरे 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 हे भगवान, उठा चला. आणि आता मी नाही का थोड्या वेळात तिथून निघणार आहे, कारण की काय विषय माहिती आहे का, आता त्यांची तब्येत व्यवस्थित आहे आणि जरा स्टेबल झालेले आहेत आणि रिपोर्ट पण सगळे नॉर्मल आलेले आहेत. फक्त आता एन्जिओप्लास्टीचा एक रिपोर्ट थोड्या वेळात येणार आहे, तो बघून लगेच मी निघणार आहे. त्यासाठी मी थोडा वेळ थांबलो आहे. बाकी कोमलचं आवरलं की मग मी तुम्हाला भेटतो. कोमल आठ दहा दिवस थांब आता, बरं वाटतंय मम्मीला?
हा आता बरं आहे. अँजिओग्राफी सांगितली अर्ध्या तास करायचा.
अँज खाली बस. अँजिओग्राफी करायला सांगितली का?
बाकीचं नाही म्हणे, पण अँजिओग्राफी करूनच जा म्हणे आता अर्धे तास. परत अर्ध्या रात्री दुखलं तर परत कधी यायचं नाही.
ते कळलं नाही अँजिओग्राफीच्या रिपोर्टमध्ये काही ब्लॉकेज वगैरे काही आहे का, काही कळलं नाही?
आज करणार आहे. चोवीस घंटे ठेवायला लावलं ना I C हा.
हो का? हे माकड दाखव.
महिना महिना झाला दुखत आहे. आम्ही यायचे दिवाळीच्या अगोदर दुखत होत.
पण मग ते मला काय वाटते, हा तुझं सगळं खरं आहे, पण मला काय वाटतं माहिती पर्सनली की नाही का त्यांना सांगायला पाहिजे दुखलं की.
ती सांगत होती ते औषध घेत होती, तिला आता ऍसिडिटी नाही होत, ते औषध घेत होते ऍसिडिटी.
दाखवा ना दावा डॉक्टरला नेऊन, डॉक्टरला नेऊन दाखवा ते औषध.
ते घेतलं ते म्हणते बरं वाटायचं. काल पण घेतलं होतं तिने, एवढं दुखत होतं ते. आंघोळ करता करता तिला दुखायला जास्त. तसंच साडी नेसवली आणि तसंच नेलं.
अवघडच बाबा, काय सांगा.
ती मग दवाखान्यात न जायचा प्रयत्न करते, पण ते जावंच लागतं टायमावर.
अरे बाबा आपण छोट्या छोट्या निपटलं ना कोमल, मोठ्या ह्याच्यात गरज पडत नाही.
हा,
काय म्हणते?
मग तेच सांगते ती दवा पैशाकडे पाहते ती.
ॲपल खाती? ॲपल ॲपल आवडते तुला? आवडते ॲपल? तिला आंघोळ घाल आता.
हा, हिला शेवट आंघोळ थोडं ऊन पडते ना.
हां, आता मी त्यांच्या काही हॉस्पिटलमध्ये व्हिडिओ घेत नाही आहे, मी डायरेक्ट इकून आता त्यांना भेटतो एकदा हॉस्पिटलमध्ये आणि मग निघतो.
हम्म.
काय,
हा
कारण I C यूमध्ये जमत नाही व्हिडिओज वगैरे यायला काही.
हा, जमतच नाही ना दवाखान्यात, जमतच नाही.
हां, आणि प्रत्येक गोष्ट दाखवली पाहिजे असं पण काही नसतं.
हम्म.
आता अँजिओग्राफी कधी करता काय माहिती.
का आता अकरा वाजता का बारा वाजता करणार आहे डॉक्टर येणार.
हा का?
हां लवकर खा, निघायचं आपल्याला.
मी लवकर खाते आता.
हा तू पोळ्या काऊन करायला लागली, पोहे खाय पटकन, तिकडे पाय. चल आपल्या घरी जायला उशीर होईना जालन्याला.
मी लवकर करते.
हां खाऊ घाल तिला, खाऊ खाय लवकर लवकर चल. परत तुला रस्त्याने भूक लागली तर मग काय करायला पाहिजे, मग कसं करशील तू? हां हॉटेल, आपल्या बाप बसलेलं हॉटेल. कशी बोलती बाय. चल तिकडे तोंड कर मम्मीकडे लवकर, मम्मीकडे तोंड कर परी, मम्मीकडे तोंड करून बस. हां खाऊ घाल पटापट कोमल, चल बरं. अंशिका हाय, कशी आहेस तू? पिऊ हाय हाय. चला बरं लवकर लवकर.
हा
चला लवकर लवकर चल. तुला यायचं परी पिऊ? तुला दवाखान्यात यायचं कोमल? दवाखान्यात यायचं सोबत आता तुला आता का दुपारून जाणार आहे?
कधी याला द्या मध्ये का?
कोण येते? चल दादू इकडे ये, हाय कर हाय कर.
हाय कर ना हाय. आता तर म्हणत होता मला द्यायचं.
<laughs> लयच भाई आणि लेकर बाबा.
धर बा, धर ना, खाऊन जा ना काही.
चला चलो बैठो गाड़ी में. चप्पल पहनो ना, तुम्हारी चप्पल का है?
मेरे तो पता नाही.
गाडी में गाडी गाडी गाडी.
गाड़ी में क्या? चल पिऊ बाय कर बाळा, पप्पाला बाय कर. चला मित्रांनो निघतो आता आम्ही.
पण शिका.
मम्मीला सांग मी रडणार नाही म्हणा आता,
गाडी ते
सांग मम्मीला.
मम्मी मी रडणार नाही.
आणि तू झोपशील कोणाजवळ आता?
मी पप्पा जवळ.
हा गुड गर्ल.
मलाच बोलते तू, तुझी काळजी घे.
मी मी आई जवळ झोपणार आहे.
आई जवळ झोपणार आहे का? बरं बाबाला बाय कर ना,
बाबा.
मामीला कर बाय. जाय मामी कुठे? मामीला बाय.
हे बघ
हा बाबाला म्हणा काळजी घ्या.
बाई,
तू बाय करते का? तू तू बाय करती?
सगळ्या चालली ती तिच्या पप्पासोबत. कुठे बिगडी तिच्या आता तुम्ही राहून द्या ना, आहे ना आपल्याकडं.
देऊन टाक बाळा, देऊन टाक तिला अंशिकाला, आपण दुसरी घेऊ. हा किंडर जॉय मध्ये निघा आपल्याला.
हम्म? शाळेत जायचं? हम्म? रडू नका, राहते ना तू मम्मीला सोडून? रडणार?
मम्मीवर डिपेंड नाहीच आम्ही. <laughs> चप्पल गाडीचाच आहे का? ए सुदर्शन, दरवाजा खोल दरवाजा गाडीचा. चल दवाखान्यात जा एकदा बघ, मी तर बघतो जाऊन आता. हे हिला आंघोळ घेऊन घाल आता. बाहेर कुठे येली तू? पडशील तोंडावर.
चपला आहे का तिथं?
घेतील तिकडे मागे. चल टाक याच्यात. खोले
काय करू?
दरवाजा खोल ना. चल परी,
पुढंच बसणार ना तू पप्पा संग.
पुढंच बसणार ती.
दरवाजा नीट लागला.
चला.
तुम्ही पुढे बसणार आहे का?
हा तू पण पुढे बसणार आहे ना? हा चल जा, आपल्या बाईची पप्पी घेण्यात जाय ना, ती भेटणार तुला आठ दिवस आता. हा पिऊ दीदीला बाय कर, बाय कर दीदीला. हा बाहेर मागं वय, तू मागं वय जाय. चल बस परी, चल. हो आतमध्ये, हो पुढेच बसणार आहे.
तुम्ही पुढे बसणार आहे का?
सो टुडे हिला घे ग.
चल.
बाय बाय पिऊ बाय. चलो घे पलटून. चालायचं
पप्पा चला ना या ना.
येतो ना गाडी तर पलटून घेऊ दे. चल कोमल, सांग पप्पाला सांग, टेन्शन घेऊ नका म्हणजे जास्त, मम्मीला सांग. हम्म ठीक आहे, फोन कर मला काय विषय आहे तर. बाय पिऊ, बाय बाय.
बाय.
आम्ही नेमकेच त्यांना बघितलं, म्हणजे आमच्या सासूबाईंना. आता त्या स्टेबल आहेत जरा, त्यांच्या अजून टेस्ट करायच्या बाकी आहेत थोडेफार थोडेफार थोडे.
टेस्टी करायला असेल ना.
शांत बसणे एक मिनिट बोलतोय ना बाळा मी, असं मला मला बोल नाही. हुशार आहे ना तू?
तुम्ही तर तशी करता.
आता मी तसं करतो, तू पण तशीच करणार का मग?
हा मला करी.
नाही ना. हा तर आता विषय असा झालेला आहे की आम्ही निघतोय आता जालन्याला, कारण की परीची शाळा पण बुडून जाईल असा विचार आलता. कोमलला ठेवलेलं दहा बारा दिवसासाठी, तर दहा बारा दिवसाच्या व्हिडिओमध्ये काही कोमल तुम्हाला दिसणार नाही. त्यांची स तब्येत जरा स्टेबल आहे आणि ते जरा टेन्शन घेतात जरा पैशाचा याचा त्याचा, पण ठीक आहे. तर माझी तुम्हाला एकच रिक्वेस्ट राहणार आहे, जर कधी होत असेल तर तुम्ही त्यांच्या चॅनलवर जाऊन त्यांची व्हिडिओज बघा बाबांनो. चॅनलचं नाव आहे शिवकन्या लहामगे. कारण की कसं आहे माहिती आहे का, तुम्ही त्यांची व्हिडिओज बघाल तर त्यांना थोडी हेल्प होईल पैशाची. आणि ऑलमोस्ट त्यांना पैशाचं टेन्शन येतं आहे की आपलं म्हणजे उदरनिर्वाह कसा होईल, काय होईल, त्याच्याकडे आहे तेवढं, पण खर्च जास्त होतोय किंवा मग ते हप्ते वगैरे, बचत गट वगैरे हे सगळे ताण मिळून त्यांना जरा टेन्शन येतंय. आणि त्या आता सध्या जे झालं ते ते ओव्हरलोड झाला होता सगळ्या गोष्टीचा, त्यामुळे हा ताण होऊ लागला होता. तर एकंदरीत असा विषय झालेला आहे. काल आई येत होती सोबत, पण तिला म्हटलं काही येऊ नको, आम्ही जाऊन येतो बाबा, कदाचित तिकडे जास्त दिवस राहायची गरज पडली तर घरचं कोण सांभाळणार नाही का. घरी रितू आहे, रोहिणी, दादा, आजी, रामा हे सगळेजण तिथं हवे, त्यामुळे मी काय आईला घेऊन नाही आलोय. पण जाऊ द्या, जे होतंय ते व्यवस्थित बाबा, थोडेशानं वाचलंय व्यवस्थित एकदम. आता त्यांना स्वतःची काळजी घ्यायला पाहिजे प्रॉपर, मला तरी असं वाटतंय. मी त्यांना सांगून सांगून कदरलोय मित्रांनो, तुम्हाला काय सांगू. दरवेळेस त्यांचा जेव्हा फोन येतो तेव्हा मी त्यांना सांगतो, अहो काळजी घ्या स्वतःची बाबा, नका एवढी तकबक तकबक करू. कसं असतं ना, एक वय झाल्यानंतर नाही का माणसानं नाही का तो सगळे आपले काम सोडून मस्त टेन्शन फ्री राहून लेकरं सांभाळायचे, तेवढंच एक काम असतंय. परी तसं नाही करून व्हिडिओमध्ये, हा छान दिसतं का तसं, तू केव्हाचं वात्रटपणा करते असं नाही करू, मग सगळेजण नाव ठेवतात. तुला सांगितलं ना मी त्या दिवशी. मग तर एकंदरीत हा प्रॉब्लेम झालेला आहे, त्यामुळे आता जरा स्टेबल आहे. मी निघतोय आता जालन्याला वापस, कारण की मला ही बाकीची कामं बघायची, माझेही खूप सारे व्हिडिओज वगैरे सगळे पेंडिंगमध्ये आहे, ते पण बघायचे. आता कोमलमुळे आता दहा बारा दिवसाचं प्रमोशन जे आहे ते होणार नाही, पण ठीक आहे जाऊ द्या. आता प्रमोशनचं पुढं जीवाच्या पुढं काही आलेलं नाही आहे, त्यामुळे मी तिला म्हटलं जा, बाकी मी करतो हँडल, थोडंफार थोडंफार बघतो, काही नाही काही नाही मिळून जाईल नाही का. आणि परीची शाळा आहे, ती शेतकरी बनणार आहे, त्यामुळे तिला मी वापस घेऊन जातोय. कारण की इथंही दोन लेकरं म्हटलं तर ते लेकराला टाईम देईन का मम्मीला टाईम देईन, तो एक विषय येतो. एक पिऊ होते हँडल बाबा, पण त्यामुळे परी आणि परी तिला तिला सोडून राहू शकते आता सध्या तरी, त्यामुळे परीला मी वापस घेऊन चाललो. हो की नाही बाळा, तू माझ्यासोबत राहू शकते ना? हां, आता ती झोपायला पण माझ्याकडेच असते परी, म्हणून तिला बी ताण नाही बिचारीला. आणि आता पोहोचेन पाच चार वाजेपर्यंत आहे ना, चार वाजून घरी चार वाजेपर्यंत पोहोचू आम्ही जालन्यामध्ये. आता सध्या नगरच्या बाहेर निघलेलो आहे, जेवण वगैरे पण बाहेरच करूया, कारण की तिकडे खूप उशीर होणार होता जेवणाला, म्हणून आम्ही निघून आलो नाश्ता वगैरे करून. त्यांना बघून त्यांच्या सोनोग्राफी केलेली आहे, त्यांच्या आता अँजिओग्राफी करणार आहे.
चला ना त्या हॉटेलमध्ये जाऊया, त्या हॉटेलमध्ये जाऊया.
थांब ना, इथं नाही, बाहेर तिकडं. आता त्यांची अँजिओग्राफी करणार आहे उद्या किंवा परवा दिवशी, त्यामध्ये कळलं आता काही ब्लॉकेज वगैरे आहे का हार्टच्या संदर्भामध्ये. ब्लॉकेज असतील तर ते देखील काढावं लागणार आहे. पण ठीक आहे, आता ह्या वयामध्ये हे सगळे प्रॉब्लेम येणारच आहे आणि ते प्रत्येकालाच येतात, कारण की आजकालचं खानपान वगैरे सगळं काही चेंज झालेलं आहे आणि त्यामुळे बराचसा प्रॉब्लेम येतो. आणि त्यांचं जे आहे ना, त्यांना पायांचा त्रास आहे, पाठीचा त्रास आहे, म्हणजे असे त्रास खूप आहेत. आता त्या दिवशी तुम्ही बघितलं तर पायावर त्यांना ते पाडून घेतलं होतं, त्यांचे बोटं वगैरे फुटले होते, म्हणजे किती तक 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 आहे बाबा, एवढी काहीच गरज नाही आहे ना. आता कनिमदा त्याचा डिस्चार्ज होते आणि पंधरा दिवसांना महिन्यानं हा व्हिडिओ बघतील तर त्यांना परत मी तेच सांगेल, आता मी त्यांना तेच बोललो, परत तेच सांगेल की काळजी घ्या स्वतःची, त्याच्या शरीराच्या पेक्षा जास्त मोठं काहीच नाही आहे. तुम्हाला माहिती आहे पुण्याला मला त्रास झाला होता, त्याच्यानंतर मी सगळं काही सोडून दिलं आणि व्यवस्थित राहतोय. म्हणजे मी कुठल्याही गोष्टीचा ताण घेत नाही, ताण घेतलं की माणूस सगळा पांगून जातो आणि तोच विषय. आता मी परीला काहीतरी खाऊ घालतो, कारण की तिलाही भूक लागलेली आहे, नाहीतर ती पण मा कल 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 करीन माझ्याजवळ.
आणि कोमलला म्हटलं राहा बाबा आता, कारण की तुम्हालाही माहिती आहे, तिच्या वडील म्हणजे दोन दिवस ठेवा, दोन दिवस नाही म्हटलं दहा दिवस ठेवा आता पुढचे, आणि तिला राहू द्या, कारण की तिच्या का तिला तिकडे जालन्याला काही असं एवढं काही काम नाही आहे आणि आई वडिलापेक्षा मोठं काहीच काम नसतं जगामध्ये, हे तुम्हालाही माहिती आहे आणि मलाही माहिती आहे. त्यामुळे बाबा मायबापाला टाईम द्या. आई वडील परत भेटत नसतात आयुष्यामध्ये, सगळ्या गोष्टी भेटतात पण आई वडील भेटत नाही. आई वडिलांना किंमत द्या किंवा टाईम द्या. मी राम भाऊला पण तेच सांगत असतो. मी माझे काही निर्णय चुकत असतील बरं का, मी खरं सांगतोय, पण आपण त्यांना मानतो बाबा आई वडिलांना, कारण की त्यांच्यामुळंच आपण आहे. जे काय आहे ते तुम्ही म्हणाल की खूप ज्ञान वाटतोय तो आता, खूप ज्ञान नाही वाटतोय. तर सहज आणि अचानकपणे यायचं होतं म्हणून सुदर्शनला म्हणलं चल बाबा, तो पण आलाय सोबत. आणि त्याची पण बिचाराची एक दिवस आता इकडे बुडलेला आहे, पण ठीक आहे. पण तुला झोप आली का ग?
नाही.
नाही का ग?
मला जेवण करायचं.
जेवण करायचं. पोहे खाल्ले होते ना तू आत्ता?
मला पोहे नाही आवडत.
पोहे नाही. तुला काय आवडतं मग?
मला इडली आवडते.
काय
इडली.
काय?
इडली.
इडली.
हम्म.
इडली आवडते तर इडली कुठून देऊ बाबा? रस्त्याने पाहतो आम साऊथ इंडियन नाश्ता सेंटर आहे का, तुला इडली खाऊ घालतो मी. काय चालन का?
हम्म. मी म्हणले ना तुम्हाला तिकडे दुकान होत.
कुठं? तिकडं ते पाहिलं तिथं का?
हम्म.
तिकडं दुकान होतं, पाहिलं का तुम्ही? तुम्ही नसून पाहिलं, तुमचा व्हिडिओ चालू होता पप्पाचा. चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
चला ना वापस तिकडं.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटेल नवीन व्हिडिओमध्ये. परी कसं करते बाय बाय कशी करतो पप्पा? तसं नाही, हां असं. Bye bye,
चल बाय बाय.
चलो बाय बाय गाईस,
काईश.
गाईस चलो बाय बाय.
काईश. Bye bye.